चवळी bajarbhav.
400 रुपये, 400 रुपये चवळे, 400 रुपये करा मला. 400, 500, 500, 500 रुपये करे, 500 रुपये, 500, 500 घेर काट्या.
आली का सगळे?
शेवगा 500 रुपये 10 किलो.
60 रुपये, 70 रुपये, 170, 170, 80, 180, 180 रुपये, 180, 180 रुपये, 180, 180, एक एक, 180, 90, 190 रुपये.
तिन्ही म्हणा.
बोला चला, बोला. 60, 70, 80, 80 रुपये, 90 रुपये, 100, 120, 120 रुपये, 120, 120.
ते मुख्याध्यापक आहेत शाळेचे.
गोदरेज.
या शाळेचे मुख्याध्यापक आहेत ते.
ए, बोला चला इकडे.
आहे ना, मग मी तर सोडलं ना, हे सगळे.
110 रुपये, 120, 30, 130 रुपये, 130, 130, 130 रुपये सचिन, 130 रुपये एक वार.
टोमॅटो 430 रुपये 20 किलो पॅकिंग, सुपर क्वालिटी. काळी तिखट मिरची सुपर क्वालिटी 821 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी काकडी 250 रुपये 10 किलो, हिरवी काकडी. दादा, आपली आहे काकडी? काय नाव?
रोहन तुळशीराम पोखरकर.
पोखरकर. कुठलं गाव?
घोडेगाव.
जात कोणती आहे काकडीची?
नेत्रा प्रभू.
नेत्रा प्रभू.
प्रभू.
कितवा तोडा आहे?
दहावा.
दहावा तोडा आहे का? मल्चिंगवर लावलेली आहे का? ओके, चालतंय, धन्यवाद. शिमला मिरची 450 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी शिमला मिरची 500 रुपये 10 किलो. आपली आहे का भाऊ ना? सुपर क्वालिटी तोंडली 350 रुपये 10 किलो.
नाही दादा, तसं नाही होत, ते नाही बरं आहे असं.
दुधी भोपळा 160 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी दुधी 200 रुपये 10 किलो. सुपर क्वालिटी दुधी भोपळा 200 रुपये 10 किलो. भेंडी सुपर क्वालिटी 425 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी वांगी 150 रुपये 10 किलो. लिंबू 600 रुपये 10 किलो.
मिरची सुपर क्वालिटी 600 रुपये 10 किलो.
51, 351, 351 रुपये, 351, 351 रुपये करे.
मिरची 550 रुपये 10 किलो.
30, 40, 51, 60, 160, 61, 65, 70, 71, 171, 72, संपतला कर रे. 20, 120 फिरोजला कर.
कर रे.
220 केजी. 120, 30, 40, 140 फिरोज कर. 61, 261, 261, 265, 265, 265, 265, एक वार, 265, 265, 265 करे दोघा.
400, 400, 400, 400, 410 रुपये, 11 रुपये, 411. पलटी मला सांग पलटी. 411, 411 रुपये, 411 पाहिजे तुला, 411 म्हणजे.
सुपर कारली 411 रुपये 10 किलो.
300, 400, 450, चला 450, 500 रुपये, 500 रुपये करायला. 50, 60, 70, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये 900. 100, 110 रुपये, 110 रुपये 900, 110 रुपये 900.
हॅलो हॅलो.
120, 51, 52, 60, एक 60 कर याला.
51, 60,
चला 160, 70, 80, 90, 200, 250, 300, 300 रुपये दिगंबर कर. चला 251, 300, 300 रुपये, 300, 300 रुपये. 250, चला दोन वाले दोन, 250 रुपये, 250 रुपये, 250 मध्ये याला सचिनला दोन.
मला जागे.
चला 250 रुपये, 300 रुपये, चला 310, 20, 21, 22, 25, 30, 330, निलेश नगर रे.
दोन वाले गावाले.
चला 100, 150, 200, 200 रुपये, 200, 210, 20, 220, चला 220, 220 कर याला. चला 300, 350, चला 400 रुपये, चला 400 रुपये, चला 400 रुपये,
सबने सोन्या एक कर, सोन्या एक कर. सबने घेतली म्हणल्या खपत आज नाही.
65, 165, 165 रुपये, 165 रुपये एक वार, 165 रुपये दोन वार देऊ का? 165 रुपये करा गोदरेज. मला 165.
उद्या आमचा इफ्तियार
165 रुपये, 66, 70, 71, 80, 81, 85, 90, 91, 92, 95, 95 रुपये पुरे. 200, 1 रुपया, 2 रुपये, 3, 5, 6, 10, 11, 12.
मगाशी 190.
212 रुपये, 212 रुपये एक वार. वार कोणचा आहे? 212 रुपये याचा आहे बरं का. 212 रुपये दोन वार. चालेल का? 212 रुपये करा का?
151, 55, 60, 70, 80, 180, 180, 81, 181, 185, 200 रुपये, 200, 200 रुपये, 200, 200, 200 तुला लागले, तुला घेणार. ए, चला काय रे तुम्ही? ए, चला चला मला. चला, 200 रुपये, 200, 200, 11, 21, 30, 230, 230. बीडीची कर रे याला कर रे. ए, लय भारी माल. 160, 70, 180, 180 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये गणेशला करा.
75, 175, एक दोन.
काकडी 150 रुपये 10 किलो. कोबी 55 डाग 70 रुपये 10 किलो. कोबी 20 डाग 80 रुपये 10 किलो. मामा आहे पुढच्या. मीडियम कोबी 40 रुपये 10 किलो. कोबी 80 रुपये 10 किलो, 26 डाग.